नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो. पेन्शन धारकांसाठी जुनी पेन्शन बाबत मोठी बातमी. जाणून घ्या अधिक माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओला लाईक करा, सोबतच ही मोठी बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, NPS आणि UPS विरोधात आणि जुनी पेन्शन योजना पुनर्संचयित करण्यासाठी रेल्वेमध्ये Indian Railway Employees Federation and Front Against NPS कडून रविवारी जंतर मंतर दिल्ली येथे एक विशाल निदर्शने करण्यात आली. रेल्वे कर्मचाऱ्यांचे आंदोलन. व्यासपीठावरून बोलताना रेल्वेमधील फ्रंट अगेन्स्ट NPSचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि भारतीय रेल्वे कर्मचारी महासंघाचे राष्ट्रीय कार्यकारी अध्यक्ष आणि राष्ट्रीय जुन्या पेन्शन योजनेसाठी चळवळीचे संयुक्त सचिव कॉम्रेड अमर सिंह म्हणाले की 1 एप्रिलपासून लागू होणाऱ्या UPSचा पर्याय निवडणार नाही. आम्ही फक्त आणि फक्त जुनी पेन्शन घेऊ. ते म्हणाले की 1 एप्रिल रोजी संपूर्ण भारतीय रेल्वे आणि त्यांच्या कुटुंबासह देशातील सुमारे 60 लाख कर्मचारी NPS UPS विरोधात काळा दिवस म्हणून साजरा करतील. पंतप्रधान मोदी विषयी असंतोष. मित्रांनो, प्रमुख पाहुणे म्हणून आलेले खासदार आणि रेल्वे स्थायी समितीचे सदस्य कॉम्रेड सुदामा प्रसाद म्हणाले की माननीय पंतप्रधानाच्या धोरणामुळे देशातील तरुणांच्या नोकऱ्या हिरावून घेतल्या आहेत. शेतकऱ्यांच्या जमिनी बळकवण्याचे सतत प्रयत्न सुरू आहेत. या सरकारची धोरणे केवळ अदानी अंबानी सारख्या कॉर्पोरेट भांडवलदारांचा नफा वाढवण्यासाठी आखली जात आहेत. आपल्या मुलांना, आपल्या भविष्याला आणि आपल्या येणाऱ्या पिढ्यांना गुलाम बनवण्याचा प्रयत्न केला जात आहे. NPS आणि UPS हे देशाच्या खाजगीकरणातील दुवे असल्याने याविरुद्ध लढण्यासाठी रेल्वे कर्मचारी एकत्र आले आहेत. याबद्दल तो अभिनंदनास पात्र आहे. ते म्हणाले की देशाचे संविधान रद्द करण्याची तयारी सुरू आहे. कामगार आणि गरिबांना देशाचे हक्क देणाऱ्या संविधानाला आम्ही कधीच संपवू देणार नाही. ते म्हणाले की जोपर्यंत आपल्या शरीरात जीव आहे तोपर्यंत आपण रेल्वे कर्मचारी, विद्यार्थी, शेतकरी, कामगार, तरुण आणि देशातील सामान्य जनतेचा आवाज उठवत राहू. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या वेळेमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.